हॅलो एव्हरीवन, आज आपण एका खूप महत्त्वाच्या ठिकाणी आलेलो आहे. टाकाऊपासून टिकाऊ कसे पदार्थ करतात हे आपण पाहिलेलं आहे, पण त्याच्या बॅगसुद्धा कशा करतात या मी एका कारखान्यामध्ये आलेलं आहे. या कारखान्याचं नाव आहे पूर्णम इको व्हिजन फाउंडेशन. तर चला आपण भेट देऊया. मी जसं तुम्हाला आता म्हटलेलं आहे त्याप्रमाणे मी आता या अ, फाउंडेशनमध्ये आलेलं आहे आणि इथं प्रत्येकाचे वेगळे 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 कामं असे वाटून दिलेत. तर आपण थोडी माहिती घेऊया की नेमकं इथे काय आहे, की या ज्या बॅग वगैरे बघतात बघा, बघितले ना तुम्ही की इत किती असे अ, कपड्यांची ढिगं इथं साचलेली आहेत अनेक, तुम्हाला नक्की दिसत असेल बघा. आपण जाण करू की या कपड्यांचं, हे कपडे येतात कुठे आणि या कपड्यांचे ते काय करतात, आपण थोडंसं या ताईंना विचारूया का? हा ताई, सांगा बरं याची माहिती.
नमस्कार, पूर्णम इको व्हिजन संस्थेत जवळ कपडे कलेक्शन होतं. कपडे आले की जवळजवळ आठ ते नऊ प्रकारात सॉर्टिंग केलं जातं.
अच्छा.
चांगले कपडे जे दुसऱ्याला वापरता येतील ते आपण वेगळे करतो आणि डोनेशन स्वरूपात देतो ते कपडे. आणि चांगले आहेत पण वापरता येणार नाही ते कपडे आपण रॅकवर घडी वगैरे घालून रॅकवर असे लावलेले आहेत कपडे. रॅकवर असे कपडे लावलेले आहेत. त्यात जीन्स, साध्या पॅन्ट, कुर्ते, साड्या, पडदे असे आपण वेगवेगळ्या रॅकमध्ये कपडे लावतो.
म्हणजे जे आपल्याला वापरण्यात म्हणजे जुने झालेत पण आता कंटाळा आलाय त्या कपड्यांचा, असे कपडे ते तुमच्याकडे गोळा करतात आणि त्यापासून तुम्ही काय काय बनवतात?
त्या कपड्यांपासून आपण वेगवेगळ्या बॅग्स वगैरे करतो.
हं.
तसेच slings bag, tote bag, backpack, लहान मुलांच्या सॅग वगैरे, शाळेचे स्कूल बॅग, पेन्सिल पाऊच वगैरे, त्या अशा सगळ्या ट्रॅव्हल बॅग, सगळ्या बॅग करतो आपण.
ओके. इथलं श्रोते हो की किती सुंदर असं यांनी कन्सेप्ट केलेला आहे की जे आपल्याला आपण कपडे घालतो पण काही कपडे असे असतात की ते फाटतही नाहीत आणि त्यांचा कंटाळा पण येतो आपल्याला वापरात, तर त्या कपड्यांचा आपण कसा वापर करायचा हे या फाउंडेशनकडून शिकलं पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवत आहेत की त्या मशीनी कोणत्या अतिशय सुंदररित्या बघा इथं, आणि पूर्ण म्हणजे शंभर टक्क्यापेक्षा नव्याण्णव टक्के इथं लेडीजच काम करतायत. ते कपडे धुणे, त्यांची कटिंग, त्यांचं स्टिचिंग आणि वेगळ्या प्रकारचे डिझाईन्स बनवून वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रकारचे असे त्यांनी थैल्या, पिशव्या, अजून काय म्हणतात त्याला शबनम, छोट्या छोट्या पर्स, शाळेच्या बॅग, तुमचे जे I D cards, PAN card जे ठेवायचे आहेत ते सुद्धा छोटे छोटे इथे पॉकेट्स बनवले जातात. इथेच डिझाईन केलं जातं आणि इथेच अनेक वस्तू अशा बनवलेल्या.
कपड्यांचे सॅम्पल बघूया की किती असे तयार केलेले आहेत बघा, किती बॅग्स अशा आहेत त्या बघा. आणि अशा अनेक बॅग्स यांनी तयार केलेल्या आहेत अनेक ह्याच्यामध्ये. एक सेकंड.
गौरव ते तिकडे गेला.
पाहिलंय बरं. एक महत्त्वाची गोष्ट सांगू का, जी जशी आपल्याला एक क्रेज आहे बघा की फॉरेनर्स घरामध्ये कोणती चप्पल वापरतात. आपण जेव्हा बाहेर जातो त्यावेळेस आपल्याला ते मिळत नाही, पण तुम्ही बघा हे न्यू सॅम्पल त्यांनी दाखवलेलं आहे चपलांचं आहे की नाही? ग्रेट आयडिया. म्हणजे आपण जे कपडे वापरतो ना त्याचा उपयोग आपण वाहनांसाठी करतो, म्हणजे पायातल्या वाहनांसाठी जे आपण घरी वापरतात. फॅशनही होती आणि त्या वस्तूचा उपयोगसुद्धा होतो. बघितलं किती ग्रेट आयडिया आहे. आणि ही आपल्याला सुचली नसती, हो की नाही? या ज्या स्नेहा जोशी मॅडम आहेत त्या या सगळ्या अनेक प्रकारच्या ज्या पिशव्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आकाराच्या या डिझाईन्स करतात आणि हे अद्वैत पत्की जे आहेत हे सेल करतात. तुम्ही इथे किती वर्षापासून आहात?
मी मागच्या आठ महिन्यापासून आहे पूर्णमध्ये काम करतो.
अच्छा, अनुभव कसा वाटतो तुम्हाला?
एकदम चांगला आहे. माझ्याकडं से कपडे येतात, त्यांना डिझाईन करून परत मार्केटमध्ये.
हम्म. तुम्हाला की तुमचे जे कपडे आहेत ते तुम्ही परत वापरू शकतात वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक स्वरूपांमध्ये. तर नक्की भेट द्या पुणे येथे पूर्णम इको फाउंडेशन इथे.